IPS Niketan Kadam आणि IPS Agarwal यांच्या नंतर ahmedpur ला प्रोबेशनवर का होईना लाभलेले IPS सागर खर्डे सर सुरुवातीला थंड वाटत होते, पण परिस्थिती समजून घेऊन आता ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. IPS Kharde यांनी अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या गाड्या पकडत असतानाच शहरातील वाहतुकीसह बेशिस्तपणे वावरणारे व्यापारी यांनाही शिस्त लावण्यासाठी रस्त्यावर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. Ahmedpur शहरातील प्रमुख छत्रपती शिवाजी चौकात गाड्यांवर धंदा करणारे बेशिस्तपणे चौकात वाहतुकीस अडथळा निर्माण करत धंदा करत होते. त्यांना समज देण्यासाठी ताफ्यासह IPS Kharde हजर झाले. सर्वांना समज देत शिस्तीत व्यवसाय करावा अशा सूचना IPS Kharde यांनी दिल्या. तर आत्ता दुसऱ्या टप्प्यात बेशिस्त वागणाऱ्यांना या व्यापाऱ्यांवर काय कारवाई होते हे पाहणं खरं तर औचित्याचं ठरेल. Bureau report, News Maharashtra Today, Ahmedpur, Latur.